Hello guys, I am Kamal. बघा, आपण TCSची ebook बनवली आहे, ठीक आहे ना. PYQ based आहे, ठीक आहे ना. सॉरी, PYQ based म्हणजे जे TCSने प्रश्न घेतले आहे ना त्याच प्रश्नावर आधारित बनवलेला आहे. और मॅक्झिमम क्वेश्चन जे आहे ना PYQ टाकले आहे मी, ठीक आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा किती शिफ्टला अनालिसिस करून केलं आहे आपण, 300 शिफ्टला अनालिसिस केलं आहे आणि समाज कल्याणपर्यंत हे अपडेट आहे, ठीक आहे. समाज कल्याण पण अपडेट आहे आणि याच्यामध्ये लेखाकोशागारचे मी 4 ते 5 शिफ्ट आहे ना ते पण मी ॲड केले आहे, ठीक आहे. बघा याच्यामध्ये काय काय आहे, समानार्थी शब्द आहे 500, विरुद्धार्थी शब्द 500, वाक्यप्रचार आहे 300, मराठी म्हणी आहे 300, शब्दसमूह 400, जोडीने येणारे शब्द आहे 500. नेक्स्ट अजून काय, प्राणी व त्यांची आवाज 50, ध्वनी आणि समुदर्शक 50 आहे, ठीक आहे. तर बघा, जर तुम्हाला PDF घ्यायची असेल तर या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता, प्रिंट काढता येते याची, ठीक आहे. जर PDF हवी असेल तर 51 रुपये पेमेंट आहे आणि पूर्ण TCRवर बेस्ड आहे. आणि एक आठवण ठेवा, हे इम्पॉर्टंट न्यूज, जर तुम्ही मराठीची PDF घेतली ना तर जे GK marathon होतात यूट्यूबला नाही का, तर ते तुम्हाला त्याची PDF free राहील, ठीक आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.